नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जसं की आता तुम्ही बघू शकता, शेतकरी मित्रांसाठी अ, मला खूप कमेंट आल्या होत्या, तर अ, तुम्हाला पुन्हा एकदा मी बैल बाजारचा दाखवतो यूट्यूब चॅनलवरती. बघू शकता, वणी शहरामध्ये जत्रा मैदान येथे खूप मोठ्या प्रमाणात अ, बैल बाजार भरलेल्या आहे. खूप साऱ्या बैल जोड्या आलेल्या आहेत, शेतकरी बंधू सुद्धा आलेले आहेत. तर चला, तुम्हाला आता मी एक एक जोडी दाखवणार आहे. अ, काय सांगाल तुमच्या बैलांबद्दल दोन्ही?
बैल गॅरंटीचे आहे, फुल वायतीचे.
हा, साधे आहे का?
साधे आहे बैल.
अच्छा, दाती काय हा?
हा दाती झाला आहे.
हा.
हा शेलकर आहे म्हणजे हो, दात काढावा.
तो शेलकर आहे. काय किंमत सांगितली?
याचे अडीच लाख रुपये सांगत आहो.
अडीच लाख रुपये जास्त होता.
हो.
शेतकरी बंधू आपलेच घेणारे आहे, बरोबर किंमत सांगा दोन्ही बैलांची.
नाही, अडीच लाख अडीच लाख रुपये सांगायचे, काही होईल कमी जास्त.
कमी जास्त होऊन जाईल. तो शेलकर आणि ह्या दाती झाला आहे.
हो, दाती झाला.
आणि सिंगल बैल विकायचा असेल तर खरेदी
नाही, सिंगल बैल विकत झाला तर हा एक सत्तरचा आहे.
एक सत्तर.
कमी जास्त करू.
कमी जास्त करा, म्हणजे होतापर्यंत तुम्ही जोडीच विकणार.
हो.
बघू शकता मित्रांनो, अं, जोडी खूप सुंदर आहे. किती अडीच लाखाला तुम्ही विक्री करायला काढली.
हो.
तुमचं नाव, पत्ता आणि तुमचा मोबाईल क्रमांक सांगा.
माझं नाव संकेत परशुराम ढेंगळे, राहणार पुरट, पोस्ट नेरळ, तालुका वणी, जिल्हा यवतमाळ आणि मोबाईल नंबर शहाऐंशी झिरो पाच ऐंशी सत्तावन्न सत्त्याण्णव.
हा, काय सांगशील दादा या बैलांबद्दल? खूप सुंदर असे तुझे बैल दिसत आहे. काय दाती वगैरे आहे?
काय नाही, दाती झालेला आहे.
हा, मार्क आहे का?
नाही नाही, बिलकुल साधा सिंपल, कोणी धरून घ्या.
साधा सिंपल आहे. जसं नवळ्या माणसाला थोडासा घाबरतो.
हो, थोडंसं गाय भरते.
अच्छा, ह्या सिंगल विकायला काढलाय का?
सिंगलच आहे.
दाती काय म्हटलं?
दाती होऊ नाही.
दाती होऊन चालायला वगैरे कसा पायात?
बिलकुल चांगला सगळंच.
सगळं चांगलं. काय किंमत सांगितली?
हो, याची साठ हजार सांगत आहो, मग गिऱ्हाईक आल्यावर पाहू.
साठ हो, साठ हजार रुपये किंमत सांगा, मग कमी जास्त करणार याच्यात.
हो हो हो
अच्छा, तर आणखी हे जोडी आहे, तर हे जोडीच विकायला आहे का?
हो हो हो.
काय सांगाल या जोडीबद्दल?
याची फुल गॅरंटी, आवता उताला सगळ्या कामाला.
हा हा अजून अं, काय म्हणता, शेती कामासाठी सर्व काही करणार काय?
हो हो, सगळंच.
हा, चारा पाणी वगैरे बरोबर खातात?
हो, सगळंच.
काय किंमत सांगितली याची?
यायची दोन दहा सांगत आहो.
दाती?
दाती साईज साईज जाते दोन्ही.
अं, किती हात आहे अशी यांनी?
तीन हात आहे फुल, या साडेतीन म्हणजे तीन हात चार बोर्ड असे काही.
अच्छा अच्छा, म्हणजे हे किती मग तीन हात आहे.
हो
बघू शकता, हे तीन हात आहे उंचीला, दाती चार दाती झालेली आहे.
हो.
आणि यांची किंमत काय?
दोन लाख दहा हजार सांगत आहो,
दोन लाख दहा हजार रुपये किंमत सांगितलेली आहे, परंतु याच्यामध्ये कमी जास्त नक्कीच होणार.
कमी जास्त होऊन जाईल.
अं, तुमचा पत्ता, मोबाईल क्रमांक सांगा.
अं, नव्वद अकरा अठ्ठावन्न त्र्याण्णव साठ.
हा, तुमचा पत्ता, नाव नाव तुमचं?
वाघदरा, जुना गाव. डावले,
डावले. पूर्ण
रवींद्र डावले.
रवींद्र डावले यांचा मोबाईल नंबर सुद्धा यांनी सांगितलेला आहे. खूप सुंदर अशी जोडी आहे शेतकरी बंधूची आपल्या. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही अं, वणी इथे जत्रा मैदान इथे सुद्धा येऊ शकता किंवा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट साधू शकता. बरं काकाजी, या तुमच्या बैलांबद्दल काय सांगाल तुम्ही?
किंमत?
हो, किंमत सांगा, दाती किती आहे काय?
जाती चार दात, दोन्ही चार चार दात.
दोन्ही का? मार्के वगैरे आहे का तुमच्याकडे?
मार्की वगैरे नाही, काही नाही, चांगली गोरी आहे.
हा, कितीला किंमत तुम्ही द्यायला सांगा?
हां, किंमत अं, एक नव्वद.
एक नव्वद.
हां,
एक नव्वद तुमची फिक्स आहे का काही कमी जास्त करा त्याच्यात?
कमी जास्त होईल त्याच्यात थोडंफार.
होऊन जाईल का?
हो, चार चार दात,
दाती झाल्या म्हणलं? चार चार दाती आहे. अच्छा, तर चालायला वगैरे कसे आहे?
एक नंबर.
हा, बंदीला अवताल चांगले आहे, आपल्या शेती कामासाठी आहे बैल.
मंडीला अवतारी सगळ्या. हो हो, शेती कामासाठी.
अं, तुम्ही कुठचे, तुमचा पत्ता सांगा.
अडेगाव, गजानन जयराम धानोरकर.
अडेगाव. हा, आणि आता ज्यांना खरेदी करायचं आहे, शेतकरी आपले बंधू बघणारे आहे, त्यांना खरेदी करायला तुमचा मोबाईल क्रमांक सांगा.
हां हो, सत्याहत्तर एकोणीस झिरो पाच सतरा सत्याऐंशी.
अच्छा, तर एक नव्वद तुम्ही सांगायची किंमत आहे.
हो.
हा, जवळपास असं काही ना काही तुम्ही कमी जास्त करा.
हो हो हो.
बघू शकता वणी शहरामध्ये जत्रा मैदान अ, इथे खूप सुंदर अशी जोडी आहे यांची आणि एक लाख नव्वद हजार रुपये यांनी किंमत सांगितलेली आहे. याच्यामध्ये कमी जास्त नक्कीच करा.
नाही नाही आता आपण चढत आहोत, पुन्हा उतरत आहे, मग काही हा?
अरे हा कावड
फायदा आहे का ते?
कावड झाली ना.
जा. आता जवळ अर्ध्यात ते कावड झाल्यावर नाही म्हणते तर.
जाऊ दे, दोन हजार कमी करून टाक, जाऊ दे. तुला बोलला दोन हजार कमी, जाऊ दे, दोन हजार दोन हजार कमी करून टाक, जाऊ दे, दोन हजार कमी कर.
दोन नाही काय नाही, आता ठोक म्हणा तेवढ्यात खतम. हा? आता तो तर जाऊन राहतो. नाही तसं नाही विचारलं साहेब, तुम्ही म्हणलं कावड तर आम्ही त्याच्यात नाही ते.
सुंदर असा सौदा चालू आहे यांचा.
सोडू नको. नाही भेटत तुम्हाला तर सोडू नका. ये इकडे ये.
मी सांगितलं ना तुम्हाला
काही नाही, दोन हजार कमी कर. तुला म्हणल्यासाठी दोन टाकून हा दे.
हे पकडा.
दोन दे.
ऐंशी हजार पाचशे रुपये कमर याच्या कमी.
जा. इकडे, इकडे. जा, हजार कमी कर. गोटक. अबे
नाही नाही नाही
हजार करणार घेणार रे.
ठोकू दे आता. दे ठोकू दे. आता आता पाचशे कमी. अबे पाचशे जागी बोल, पाचशेच कमी होणार ना.
नाही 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 नाही.
अबे पाचशेच कमी होणार. ठोक, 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 ठोक दे.
यावर पाचशे रुपयासाठी का रे?
या बरोबर, या बरोबर.
बघू शकता सुंदर अशी यांची खरेदी विक्री झाली आहे इथं.
जाऊ दे इकडे, पाहतो ना.
आता वणी बैल बाजारमध्ये खूप सुंदर अशी खरेदी विक्री झालेली आहे. अं, नमस्कार काका, काय सांगाल तुम्ही आता खरेदी झाली तर तुमच्या बैलाबद्दल?
बैल आता आपण पाहिला बा चांगला दिसला म्हणून आपण सर केला त्याले बस.
किती मध्ये घेतला?
हा
किती मध्ये?
ऐंशी.
ऐंशी त्याला समजून जा आता.
ऐंशीच झाला. तुम्ही विकणार आहे का?
हो हो.
काय हो, काय तुमच्या बैलामध्ये एवढी खासियत आहे की यांनी तुमच्याकडे खिचून आले असे?
आता आम्हाला परवडला, आम्ही दिला.
हा, दिला.
हो, ऐंशी हजाराचा.
किती मध्ये दिला? ऐंशी हजाराला. बघू शकता ऐंशी हजाराला यांनी विकला. पायामध्ये वगैरे कसा आहे तुमचा बैल?
बघून घ्या.
हा
ठीक आहे, सर्व सर्व गोष्टी बघून घ्या, मागून पुढून बघून घ्या.
हा हा बघू शकता खूप सुंदर असा गोरा आहे.
या.
अं, त्यांनी विकला याला. अं, तुमचं काय नाव काय?
सूरज बर्डे, साखरवाई, चंद्रपूर जिल्हा, तहसील जिल्हा चंद्रपूर.
अच्छा, हा, अच्छा, चंद्रपूरवरून तुम्ही इकडे आले का बैल खरेदी करण्यासाठी?
हा.
बघू शकता वणीचा बैल बाजार हा खूप अ, प्रसिद्ध असा बैल बाजार आहे. खूप शेतकरी मोठ्या प्रमाणात इथे खरेदी विक्री करण्यासाठी येत असतात. चला आता आपण आणखी समोर जाऊ. काय सांगाल भाऊ तुम्ही तुमच्या या बैलांबद्दल?
आमचे बैल आले चांगले आहे, हातापायले नाही नाही, हो, गरीब बैल आहे, अं, कामाला चांगले आहे, अवजाती वासरा आहे.
हा, पाल देखणे आहे, मार्के वगैरे आहे का? थोडंसं लाजाडू बैल आहे. अच्छा, काय सांगाल या बैलांबद्दल? कामाला चांगलं. दाती किती आहे? हा,
दोन लाख पंच्याहत्तर हजार किंमत आहे त्याची.
खूप खूप जास्त. नमस्कार काकाजी, अं, तुमची ही जोडी आहे का?
हो, विकाली आहे.
विकायला काढली? अं, तुम्ही कुठचे?
आम्ही वाघदरे.
तुम्ही वागदऱ्याचे म्हणजे वणी जवळचेच.
हो,
तर काय सांगितले तुम्ही तुमच्या बैलाची किंमत काय सांगाल?
दीड लाख.
दीड लाख रुपये दोन्ही का?
दोन्ही
अं, तो बैल दाती झालाय का?
पूर्ण दाती झाले.
हा, तो दोन्ही दाती झालेली आहे.
तो दोन्ही जाती.
दोन्ही याची किंमत बरोबर सांगा.
तेच एक लाख दीड लाख.
दीड लाखाची किंमत सांगितली आहे. पायामध्ये कसे आहे?
सीधे सर घ्या.
सीधेसारखी आहे. आणि आवताला वगैरे कशी आहे?
चांगले आहेत.
चांगली आहे. अं, तुमचं नाव सांगा.
जानराव.
जांद्र, पूर्ण नाव?
जानराव बारकू वागडकर.
वाघडकर. अच्छा, तुम्ही वाघदऱ्याचे. तर तुमचा मोबाईल क्रमांक सांगा.
मोबाईलचा नंबर आहे माझ्याजवळ.
बरं बरं ठीक, काय हरकत नाही. अं, तर तुला माहिती आहे बघ मोबाईल नंबर? ठीक आहे. काय सांगाल तुमच्या या बैलाबद्दल आणखी? तुम्ही मारायला वगैरे आहे का?
आवताले चांगले आहे.
हा.
हाऊस चालते, पण मजबुरीमुळे विकल्या जात आहे.
हा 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 हा
माणसाचे हे आता दुष्काळ पडला, अति पाणी पडला, हे कास्तकार विकण्यालायक नाही आहे, पण विकावं लागली आता.
हा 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 त्याच्यामुळे तुम्ही विकायला काढलेले आहे. अच्छा अच्छा. बघू इथं खूप सुंदर अशी जोडी आहे. त्यांना काही मजबुरीमुळे त्यांना बैल विकावे लागत आहे. दुष्काळ पडला. अं, एक शेतकरी बंधू सांगत आहे आपल्याला. अं, खूप सुंदर अशी जोडी आहे. दीड लाख रुपये किंमत सांगितलेली आहे, परंतु तुम्ही जर वणी बैल बाजार इथे आलात, जत्रा मैदान इथे, तर दीड लाख रुपये त्याच्यामध्ये काही ना काही कमी जास्त कराल तुम्ही, बरोबर आहे?
हो, कमी होते, पण जोडी दोन लाखाची असल्यामुळं, मजबुरी असल्यामुळे दीड लाखाची सांगा लागली.
हा, दीड लाखाची विकता, कमी जास्त होऊन जाणार. तर मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणखी तुम्हाला कुठला बैल बाजार बघायचा आहे ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. वणी येथे खूप सुंदर सुंदर असे बैल आलेले आहेत. तुम्ही नक्कीच शेतकरी असाल तर इथे खरेदी विक्री करण्यासाठी या. मला तर वाटते जवळपास इथे तीनशे ते चारशे अं, जोड्या आलेल्या आहेत. खूप असा मोठा बैल बाजार इथे भरलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये आपले तुमचे काय मत आहे ते मला सांगा. आणि हो, चॅनलला अजूनपर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं, आणखी असेच बैल बाजार, शंकरपट, बैलगाडा शर्यत बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.